पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती जत शहरात उत्साहात साजरी. लोककल्याणकारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचा सोहळा आज जत शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या निमित्ताने संपूर्ण शहरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच त्यांच्या महान कार्याचं स्मरण करून आदरांजली वाहण्यात आली. या विशेष सोहळ्याचे आणखी एक आकर्षण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सुबक आणि सुंदर रांगोळी साकारणाऱ्या ऋतुजा कुलकर्णी या तरुणीचा करण्यात आलेला विशेष सत्कार. माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांच्या हस्ते ऋतुजा कुलकर्णींचा गौरव करण्यात आला. तिच्या कलागुणांचं कौतुक करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तिच्या रांगोळीने जयंती उत्साहाला एक वेगळीच शोभा आणली होती आणि उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.